नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे, अक्षय रमाला एक ठिकाणी घेऊन आला आहे ज्याला अँगर कॅफे असं म्हणतात, जिथे स्वतःचा राग सगळ्या वस्तूंवरती काढायचा, मनातलं हवं नको जे काही असेल ते तिथे दाखवायचं, मनमोकळ्याप्रमाणे तिथे सगळ्या वस्तू फोडायच्या तोडायच्या, हवं तसं तिथे मारामारी करायची, सगळं काही तिथं करण्याची सवलत असते. आणि रमाला तिच्या मनातला राग बाहेर काढण्यासाठी तिथे आणलेलं असतं. सगळ्या वस्तू तिथे फोडत असते ती जोरजोरात बळ लावून, आणि अक्षय तिला मदत करत असतो ह्या सगळ्या प्रोसेसमधनं बाहेर निघण्यासाठी. तिला अर्था नाही भेटत आहे त्याच्यामुळे तिची चिडचिड होत आहे आणि रेवा तिला चिडवत असते, त्यामुळे तिला कुणाला काही म्हणता येत नसतं. तो सगळा मनातला राग बाहेर काढण्यासाठी तो तिला तिकडे घेऊन गेलेला असतो. तिथे ती प्रत्येक वस्तूवर राग काढते, सगळं काही करते आणि नंतर जोरजोरात हंबरडा काढून कंठ फोडून असं रडते. तिला अर्था परत हवी असते, अर्थासाठी ती खूप रडत असते आणि रडता रडता एकच वाक्य म्हणत असते, मला माझी अर्था परत द्या. आणि अक्षय तिला म्हणतो, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझी अर्था तुझ्याजवळ एक ना एक दिवस परत आणेल, फक्त तू धीर धर आणि अशी खंबीरपणे उभी राहा. त्या रेवासमोर अशी रडलीस तर तिला आणखी छान वाटेल आणि ती तुला जास्त त्रास द्यायची संधी सम सापडेल आणि तू त्या संधीत जाऊ नको, त्याच्यापासून लांब राहा, असं समजवून तिला घरी घेऊन येतो आणि तिला म्हणतो, तुला आता बरं वाटत आहे ना? तेव्हा ती म्हणते, हो, जरा हलका हलकाही वाटत आहे, जरा स्ट्रेसमधून बाहेर पडल्यासारखं वाटतंय. असे दोघंजणं छान गप्पा मारत असतात आणि ती त्याला thank you म्हणत असते, तुमच्यामुळेच हे शक्य झालं, आपण तिथून आलो, आता किती मस्त वाटतंय मला. असे दोघंजणं गप्पाच मारत मारत घरात घुसतच असतात. तेव्हा समोरच भिंतीवर मोठा असा त्यांना एक फोटो दिसतो. त्या फोटोमध्ये अर्था असते आणि अर्था, रेवा, अभि या तिघांचा सुंदर फोटो फॅमिली फोटोग्राफ म्हणून त्या भिंतीवर टांगलेला असतो. आता हे पाहिल्यानंतर तिला खरं तर खूपच वाईट वाटत असतं, पण आता ते दाखवायचं कसं? मग तितक्यात रेवा तिथे येते. अगं मी घरी आल्यापासून तुला शोधत होते, तू कुठे होतीस, मला दिसलीच नाही, मला ना तुला दाखवायचं होतं, आमचा हा फोटो बघ ना गं, आमचा फॅमिली फोटोग्राफ, अर्थाच्या खऱ्या आईबाबांसोबत अर्था किती खुश दिसते ना फोटोमध्ये, बघ बरं तुला आवडला का, असं बोलतच असते. तर तिला आठवतं, तिला अक्षयने सांगितलं होतं की रेवा तुला चिडवण्यासाठी, तुला रडवण्यासाठी, तू तुटावी म्हणून कितीतरी प्रयत्न करते, तुला अशा प्रसंगांमध्ये घालते जेणेकरून तुला राग येईल, तुझा संताप होईल आणि तू रडशील, पण आता तू तिच्या आहारी जायचं नाही, तिला सामोरे जायचं, खंबीरपणे उभं राहायचं. आणि हे सगळं तिला आठवतं. रेवाला आता तिने चोख उत्तर दिलेलं असतं, मला ना अर्था कुठेही असते फोटोमध्ये खूप आवडते आणि तुझ्या कुशीत ती किती आनंदी दिसते फोटोमध्ये, खरंच खूप सुंदर फोटो आहे हा तुमच्या फॅमिलीचा आणि अर्थामुळेच तू छान दिसतोय, असंही उत्तर देते.
हे ऐकल्यानंतर मात्र रेवाला जरा विचित्र वाटतं, हिला चीड नाही आली, हिला राग नाही आला, असं कसं झालं? मात्र आता इकडे कौतुक करता करता रमा अर्थाबद्दल भरभरून बोलत असते आणि अर्था आपली किती सुंदर आहे, कुठल्याही फोटो छान दिसते आणि बघा ना त्या दोघांच्या मध्ये ती आहे म्हणूनच तो फोटो किती सुंदर दिसतोय, अर्थामुळेच फोटो सुंदर होतो, असं सगळं बोलत असते. आणि रेवाचा मात्र संताप होत असतो, मी इतकी प्रयत्न केले आणि हिला चिडच आली नाही, हिला राग आला नाही, हिचा जळफळाट झाला नाही, तिला तिच्या त्या गोष्टीचा खूपच संताप झाला आहे. दरवेळेला तर ही चिडते रडते, आज काहीच केलं नाही म्हणजे नक्कीच काहीतरी यांचं प्लॅन असेल असं तिला वाटू लागतं आणि तिचा संतापही होत असतो. पुढे आपल्याला असेही पाहायला मिळेल, रात्री झोपवण्यासाठी अर्थाला रेवा खूप प्रयत्न करत असते पण अर्था खूप जास्तच रडत असते, तिच्याकडनं अर्थाला झोपवलं जात नसतं. रडता रडता तिला गोष्टही सांगत असते पण मात्र अर्था काही ऐकायला तयार नसते. नेहमीप्रमाणे रमा आली की मी पटकन तिच्याकडे बाळ देईल आणि झोपी जाईल असं ती प्लॅन करतच असते. तितक्यात रमा तिथे येते आणि रमाला रेवा म्हणते, बघ बाई किती रडते, घे तू पटकन आणि झोपव तिला. आणि तिच्याच मागे लगेच अक्षय येऊन उभा राहतो. तिला अक्षयला पाहून लगेच घाबरायला होतं आणि ती म्हणते, मी नाही देणार बाळ तुझ्याकडे, तू कशाला आली आहेस इथे? तेव्हा मात्र रमा म्हणते, आपलं ठरलं आहे ना, डील झाली आहे ना, रात्रीचं बाळ मी सांभाळायचं, तू झोपायचं आणि दिवसभर तू सांभाळायचं, असंच ठरलं होतं ना आपलं, मग आता का बरं बदलती? तेव्हा ती म्हणते, आधी आपलं असलं काही ठरलेलं नाही, तू खोटं बोलतीस. ती ना अक्षयला पाहून घाबरते, अक्षयसमोर खरं बोलायचं नसतं तिला म्हणून. मात्र अक्षय तिला म्हणतो, मला सगळं माहिती आहे, दे तिच्याकडे बाळ. तेव्हा ती म्हणते, नाही नाही, तुम्ही दोघंही मला फसवण्यासाठी इथं आले आहात, मला माहिती आहे, मी बाळ तुमच्याकडे देणार नाही आणि मी बाळाला सांभाळणार. रमा म्हणते, आपलं ठरलं होतं की नाही सकाळी रोज रात्री बाळाला मी सांभाळायचं, दिवसभर तू सांभाळायचं, मग तू का बरं अशी करते? हे बघ अर्था किती रडते, अर्थाची काळजी घ्यायला हवी, तिची झोप नीट झाली पाहिजे ना. मात्र रेवा अक्षयला पाहून घाबरलेली असते, ती बाळाला द्यायला तयार नसते आणि रमा तिच्याकडे ते मागत असते. अक्षयही म्हणतो, मला सगळं काही माहिती आहे, आता ना नाटकं करू नको, देऊन टाक बरं बाळाला तिच्याकडे, असं म्हणतच असते. मात्र रेवा मागे मागे सरकत असते. रमा मात्र आता एकदम खंबीरपणे तिच्या समोर जाते, तिच्या हातातनं बाळ हिसकावूनच घेते जवळजवळ. ठरल्याप्रमाणे आपणच बाळ सांभाळायचं असं ठरलं असतानाही तू बाळाला का देत नाही आहे असं म्हणते आणि बाळ खेचून घेत तिच्या कुशीमध्ये घेते. बाळाला पाहून तिला खूप आनंद होतं. बाळाशी गोड गोड गप्पाही रमा मारू लागते, पापा घेते. तितक्यात तिथे आजीचा प्रवेश होतो. आजी आल्यानंतर बघ आजी, बाळ ना खूप रडत होतं, आता रमाकडे गेलं आणि रडायचं लगेच थांबलं. मग ना तो सांगू लागतो, ह्या दोघींची ना काल रात्री डील झाली, रात्री ना रमाने बाळाला सांभाळलं होतं, तर ही म्हणे रोज रात्री तू बाळाला सांभाळायचं आणि मी झोप काढत जाईन असंही ठरले, दोघींची डील झाली ना. मग बाळाला सांभाळायला रमा आली इथे, हवं तर तू विचारून घे रेवाला, असंही अक्षय आजीला सांगू लागतो. आजी म्हणते, हा सगळा काय प्रकार आहे, तू तर मला बोलली होतीस की रात्रभर तू जागरण केलं, बाळाला सांभाळलं आणि सकाळी तुला झोपही येत होती, आणि आता तर अक्षय काय सांगत आहे. तेव्हा रेवा जरा भांबवते आणि ती म्हणते, आजी हा ना यांचा प्लॅन आहे, माझ्या विरोधात हा यांनी कट रचला आहे, यांचा काहीतरी डाव आहे, मी असं काहीही बोललेले नाही. पण आजी म्हणते, माझा अक्षय कधीही खोटं बोलणार नाही, तू माझ्याशी खोटं बोलशील पण तो नाही. त्या तेव्हा आजीला संभाव समजवण्यासाठी रेवा त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागते, माझं ऐकून तरी घ्या. मात्र आता आजी खूप चिडलेली असते. आजी तिच्याशी बोलते आणि रागारागाने खाली निघून जाते. इकडे रेवाला खूपच भीती वाटत असते आजी काय निर्णय घेणार म्हणून, आणि ती म्हणते, असं का केलंस तुम्ही दोघांनी? तेव्हा ती म्हणते, आम्ही कुठं काय केलं, आपलं ठरलं होतं ना बाळाला सांभाळायचं. मग ती मा आजीच्या मागे मागे खाली निघून जाते. तेव्हा रमा अक्षयला म्हणते, खरं तर हे सगळं तुमच्यामुळेच झालं, तुमच्यामुळे माझ्यात ताकद आली आणि मी हे सगळं लढाई लढू शकले, फक्त तुम्हीच होते त्याच्यामुळेच मी एवढ्या खंबीरपणे रेवाच्या हातातून बाळ हिसकावू शकले, नाहीतर मी रडत बसलेले असते आत्तापर्यंत. तेव्हा मग तो म्हणतो, बघितलं ना मी तुझा हिरो आहे. तेव्हा ती म्हणते, हो हो हिरो आहे ना, थांबा आता मी बाळाला पहिले झोपवते, मग तुमच्या हिरोगिरीकडे पाहते. दोघांचे तिथे छानशा गप्पा चालू असतात आणि बाळालाही ते दोघंजण मिळून सांभाळत असतात. इकडे मात्र आजी फार चिडलेली असते. आजीने त्या तिघांचा काढलेला फोटो हॉलमध्ये लावला होता ना, तोच काढून घेतलेला असतो आणि ती रमाला बाळ सांभाळता येतं तुला येत नाही म्हणून आजी चिडत असते. आधी ना तू बाळ सांभाळून दाखव, व्यवस्थित बाळ तुझ्याकडे राहायला लागलं की हा मग फोटो तुझा पुन्हा आपण इथे लावू, तोपर्यंत हा फोटो मला इथे दिसायला नको. आणि माझ्याशी खोटं बोलतेस, तुझी इतकी हिंमत, इथून पुढे माझ्याशी खोटं बोलण्याची काय शिक्षा भेटेल ते पाहतच राहा, असंही बोलते. आजी तो फोटो फेकून निघून जाते. रेवा तो या फोटोला पकडते. तिला फार वाईट वाटत असतं की त्यांचा फोटो काढून टाकला, हे सगळं त्या रमामुळेच झालं. रमा तुला ह्या सगळ्याची किंमत चुकवावी लागेल असंही ती बोलतच असते. तितक्यात बाळाला घेऊन रमा अक्षय खाली त्यांच्या रूमकडे जात असतात. त्या दोघांना इतकं मस्त वाटत असतं की आपण दोघांनी मिळून आज रेवाला हरवलंच शेवटी आणि आपल्या दोघांमुळेच आपल्याकडे आपलं बाळही परत आलं आहे असंही ते दोघं एकमेकांशी बोलत असतात. इकडे मात्र रेवाचा संताप होत असतो. हे सगळं त्या रमामुळे घडत आहे. त्या रमाला ह्या सगळ्या गोष्टीची किंमत चुकवावीच लागेल असं तिने आता ठरवलेलं असतं आणि रागारागाने ती रमाकडे पाहत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी शशिकांत मुकादमसाठी रेवा चहा नाश्ता छान बनवून घेऊन जाते. तेव्हा तो म्हणतो, हे सगळं तू बनवलंस? तेव्हा ती म्हणते, हो मीच बनवलं, तुम्ही मला सांगितलं होतं ना त्या सगळ्या क्लासेस जॉईन करायला, त्या क्लासेसमुळंच मी आज इतकी हुशार झाले आणि आज मला हे सगळं काही जमते. तेव्हा तो म्हणतो, एक गृहिणी म्हणून हे सगळं आलंच पाहिजे, कितीही मॉडर्न राहिलं तर त्याला काय अर्थ, पण घर सांभाळता आलं पाहिजे प्रत्येक गृहिणीला. चल मी तुझे पोहे आज टेस्ट करूनच पाहतो. तेव्हा ती त्यांच्याशी बोलण्याचा एक गोष्ट प्रयत्न करते, मला ना तुमच्याशी आज एक गोष्ट बोलायची आहे पण मला भीती पण वाटत आहे. तेव्हा ते म्हणतात, थांब मी पहिले तू बनवलेले पोहे खातो, कसे लागत आहे. खाऊन पाहिल्यानंतर वा मस्त बनवले हां तू पोहे, एक ना स्टायलिश व्यक्ती हवी आणि स स्मार्ट गृहि गृहिणीही तू व्हायला हवीस ना, म्हणूनच मी तुला ते क्लासेस जॉईन करायला लावले होते. आता बोल तुला काय बोलायचं होतं. ती घाबरत असते तेव्हा तो तिला म्हणतो, काही घाबरू नको, एकदम बिंदास काय मनात असेल ना ते सांगून द्यायचं. आणि मग तो पोहे खाता खाता तिच्याशी गप्पा मारत असतो.
तेव्हा ती म्हणते, एक सांगू का, जेव्हापासून अर्थ माझ्या रूममध्ये आले आहे माझ्यासाठी पर्सनल स्पेस उरलाच नाही. मला त्या वेळेत काहीच करता येत नाही. बाळ सांभाळता सांभाळता मी थकून जाते. मला नकोशी झाली आहे ती जबाबदारी. आपण ती परत परत रमाकडे द्यायची का? तेव्हा मात्र शशिकांत मुकादम तिच्यावर चिडतो. परत असलं काही बोललेलं मी सहन करणार नाही. तेव्हा तो ती म्हणते, मला खरंच ती सांभाळणं जमत नाही, मला दुसरं काहीही करता येत नाही, त्याच्यामुळे मला तुम्ही समजून घ्या ना, मला नको आहे ती जबाबदारी. असंही ती बोलत असताना आता शशिकांत मुकादम जोरात तिच्यावर चिडतो. जर तू मी सांगितलेलं काम करणार नसशील तर मी तुझ्या माणसाला फोन करेल आणि तुझं सगळं रहस्य सगळ्यांसमोर काढायला सांगेल. सांगू फोन करू त्याला, सांगू तुझं नाव, असं म्हणत तिला धमकी देतो. आणि गुपचूप ना मी जसं सांगितलं तसं वागायचं, बाळाला सांभाळायचं, हळूहळू ह्या घरात घुसायचं, पूर्ण घर तुझ्या ताब्यात मिळवायचं. आणि ते जर जमणार नसेल तर तुझं सत्य मी सगळ्यांसमोर उघड करून टाकेल आणि मग बस बोंबा मारत, असंही तिला धमकी देत असतो. आणि ते दोघंजणं बोलत असतानाच तिथे अक्षय येतो. अक्षय म्हणत असतो की बाबा तुम्हाला तुमच्या बायकोने खाली बोलवलेलं आहे. आणि परत तो एकदा रेवाकडेही पाहतो. रेवा घाबरलेली असते, कारण आपण दोघं गप्पा मारतोय आणि अक्षयने ऐकली की काय असंही ती खुणवत असते. तेव्हा मात्र शशिकांत मुकादम म्हणतो, ए ते मी काय खाली वगैरे येणार नाही, कशाला बोलवलं? तेव्हा तो म्हणतो, अहो पूजा केली तिने, प्रसाद घेण्यासाठी बोलवलं. तेव्हा तो म्हणतो, फक्त प्रसाद घेण्यासाठी मी खाली येऊ, मूर्ख आहेस का? मी पुरुष आहे पुरुष, बायकांनी सांगितलेलं निरपावर मी असं पळत पळत जाणारा काही शेपूट हलवणारा कुत्रा नाही, असंही तो म्हणतो. आणि ते आपल्याला काही जमणार नाही, तुझ्या आईला जाऊन सांग, मी काय येणार नाही प्रसाद घ्यायला. आणि मग तो म्हणतो, बरं असंच सांगू ना तुमच्या बायकोला. आणि मग तिथून निघता निघता परत एकदा मागे वळून तो रेवाकडे पाहतो. रेवाला घाम फुटलेला असतो. रेवा खूप घाबरलेली बिथरलेली दिसत असते. आणि ती तो गेल्यानंतर शशिकांत मुकादमला म्हणते, त्याने आपलं बोलणं ऐकलं तर नसेल ना? तेव्हा तो म्हणतो, शक्यच नाही, ऐकलं असतं ना तो माझा मुलगा आहे, इतक्या वेळात तर जाब विचारून मोकळा झालेला असतो आणि त्याने काहीही ऐकलेलं नाही. तेव्हा ती म्हणते, आता आपण जपून वागायला हवं, जपून बोलायला हवं. तेव्हा तो म्हणतो, ए तुम्हाला शिकवायचं नाही मी कसं बोलायचं कसं वागायचं, मी माझं बघेल, तू तुझं पहा, असंही तो तिला धमकी देतो. आणि इकडे जान्हवी छान आपली डान्सची प्रॅक्टिस करत करत घरी येत असताना तिला धक्का लागतो एका बाईचा. मग ती चिडलेली असते, कोण आहे, मला माझं सगळं ज्यूस पाडलं असं म्हणते. आणि लगेचच समोरनं मावशी दिसते. मंगल मावशी तुम्ही, असं म्हणते. मग मावशी म्हणते, तू पडली असती तर चालली असती, पण माझी भाजी नाही पडायला पाहिजे, माझी भाजी किती महाग आहे, हल्ली भाजीपाला किती स्वस्त महाग झाला आहे माहिती आहे का तुला? तुझं काय, तू इथे काय करत आहे, तू काय भाजीपाला घ्यायला आलीस का? तेव्हा जानकी जान्हवी म्हणते, काय बोलते मावशी, मी काय भाजीपाला घ्यायला येणार आहे का? तुम्हाला वाटतं का मी भाजीपाला घ्यायला येऊ शकते? मग म्हणते, हो ठीक आहे, अगं पण बाकी काय चाललं आहे तुमच्या घरात, सगळेजण ठीक आहेत ना? तेव्हा ती सांगू लागते, आमच्याकडे ना हल्ली काही ठीक नाही, आमच्या घरी जेव्हापासून रेवा आली आहे रमाचा मूडच नाही, मग रमा नेहमी दुःखात बुडलेली दिसते, एकदम अपसेट अपसेट राहते आणि तिच्यामुळे मग सगळेजण नाराज नाराजच असतात आणि ती रमा खूप टेन्शन घ्यायला लागली आहे. तेव्हा मात्र मावशी तिला एक आयडिया देते आणि ती आयडिया वर्क करायला सांगते मावशी. तू ना मी जसं जसं सांगते तसं तसा रेवाला त्रास दे. रेवाला रमापासून दूर ठेवायचं आणि रमाला आनंदी ठेवायचं, हा आपला प्लॅन बरं का, असं म्हणत एकमेकींना त्या टाळ्या देतात. ठीक आहे मावशी, तुम्ही जसं सांगितलं तसंच मी घरी जाऊन करते, असंही जान्हवी म्हणते. इकडे घरी अक्षय ना त्याच्या आईला सांगतो, मी जाऊन निरोप देऊन आलो, पण तुझा नवरा काही प्रसाद घ्यायला खाली यायला तयार नाही हं. मग ती म्हणते एक काम कर ना, मग तू वाटीमध्ये प्रसाद घेऊन त्यांना वरती नेऊन दे ना, प्रसादाला असं डावलू नये, असं सीमा सांगत असते. मग तो म्हणतोय मी काय जाणार नाही आणि मी प्रसाद वगैरे त्यांना अजिबातच द्यायला जाणार नाही. ठीक आहे, त्यांना नाही घ्यायचं तर नको घेऊ दे. मग ती तो तिला म्हणतो तू काय करत आहे, तेव्हा ती म्हणते अरे मी ना नवीन लिस्ट बनवत आहे, अर्थाला नवे कपडे, नवीन डायपर, सगळं काही नवीन घ्यावं लागेल. हल्ली ती मोठी होत चालली, तिला बाकीचं सगळं छोटं होत चालले, तिचंही आपल्यालाच पाहावं लागेल ना. तेव्हा मात्र अक्षय खाली बसतो आणि म्हणतो आता त्या दोघांनी जबाबदारी घेतली, त्या दोघांनाच हे सगळं वस्तू आणायला सांग ना, त्यांनाही कळलं पाहिजे कशी असते जबाबदारी, नुसतं मिळवणं म्हणजे काही जबाबदारी नाही, ते सांभाळण्या सांभाळताही आलं पाहिजे. मी त्यांच्याकडेच ही लिस्ट देऊन येतो. तेव्हा ती म्हणते अरे बस, ती काय जास्त दिवस सांभाळू शकणार नाही, बघ ती आपल्याकडे अर्थाला पुन्हा वापस आणून देईल आणि हे सगळं आपल्याला पुन्हा करावंच लागेल. आणि थोडा दिवस तुम्ही एन्जॉय करा ना, तुमच्याकडे अर्थ नाही आहे तर जसं काही तुम्हाला सुट्ट्या आहे असं समजा, मस्त वेकेशन वगैरे रमाला घेऊन मस्त मूड चांगला होईल अशा ठिकाणी जा, असंही ती समजावून सांगत असते. आणि सुट्ट्या लागल्या असं समज आणि मस्त तुम्ही दोघंही एन्जॉय करा, असंही ती सल्ला देत असते, त्याला समजवत असते, त्यांची समजूत काढत असते. आणि त्या दोघांचे बोलणं चालू असताना ती लिस्ट फाडून देते आणि हे बघ तू ना आज उद्या हे सगळं सामान घेऊन येतो. म्हणतो आज तर मला अजिबात जमणार नाही, ठीक आहे मी उद्या बघेल आणि आज मला महत्त्वाची मीटिंगही आहे. आणि त्या दोघांच्या तिथे गप्पा चालू असताना पाठीमागनं मोबाईलची रिंग वाजते. आता ही मोबाईलची रिंग कोणाची वाजली म्हणून अक्षय पाहत असतो. तिकडनं रेवा खाली येत असते. रेवा खूप घाबरलेली असते. तिच्या हातात मोबाईलची रिंग वाजल्यानंतर तिला जो फोन आलेला असतो त्याने तिला घामच फुटलेला असतो. ती लगेचच घाईघाईने तिच्या हातातला टे ट्रे खाली ठेवते आणि बाहेर बोलायला निघून जाते. ती कुणाशी बोलायला चालली आहे हे त्याच्या लक्षात येतं आणि एवढी घाबरलेली काय हे पाहण्यासाठी तोही तिच्या मागे मागे जाऊ लागतो. आणि पुढे गेल्यानंतर ती बोलत असते फोनवरती, का फोन केलास तू, तुला माहिती आहे ना फोन करायचा नाही मला, कशाला केलायस? आणि तो म्हणतो पैसे पाहिजे. तेव्हा ती म्हणते मी बँक अकाउंटला पैसे ट्रान्सफर करणार नाही, नाहीतर मी अडकले जाईल आणि आपली आपल्या दोघांचंही गुपित बाहेर येईल. मी ना तुला सकाळी साडेसहा वाजेला भेटेल, तिथे तुला पैसे द्यायला येते, तू त्या ठिकाणी ये. आणि त्या ठिकाणचा पत्ताही ती त्याला सांगते. आणि हे सगळं काही खिडकीच्या तोंडी जाऊन अक्षयने ऐकलेलं असतं आणि अक्षय हे सगळं ऐकतोय हे शशिकांत मुकादमच्या लक्षात येतं. शशिकांत मुकादमने टाकलेला हा डाव, रेवालाही फसवायचं, अक्षयलाही अडकवायचं आणि हा डाव आपण कसा यशस्वी करणार बा असं शशिकांत मुकादम म्हणत असतो मनातली मनात. इकडे तो म्हणतो तू जर बाप बाळ असेल तर मी तुझं बाप आहे आणि बाप तो बाप रहेगा, तुलाही धडा शिकवतो असंही तो म्हणतो.
इकडे मात्र पुढे आपल्याला असं पाहायला मिळणार, अभि किचनमध्ये काहीतरी शोधत असतो. शोधाशोध करत असताना कितीतरी बरण्या खोलखाल करतो. त्यातल्या एका बरणीतली एक वस्तू तो खिशात घालून घेऊन जातो. हे सगळं आता रमाने पाहिलेलं असतं. रमा लगेच सीमाला जाऊन सांगते, का कुणास ठाऊक अभि भाऊजी काहीतरी करताय, त्यांनी ना आपल्या किचनच्या मसाल्यांमधनं काहीतरी काढलं आणि खिशात घातलं. आता खिशात काय घातलं असेल असं विचार करत असताना सीमा सांगते, अगं ते जायफळ वगैरे असतं ना तेच घेतलं असेल. बाळाला जायफळ दिल्यानंतर बाळ गाढ झोपी जातं, बहुतेक हा त्याचा डाव आहे, त्याला बाळाला झोपी जावं म्हणून बाळ रडतं रात्रीचं, बघतो ते नेमकी तिलाच देत असेल. मग रमा घाबरते, घाईघाईने त्यांच्या रूमकडे धाव घेते. तेव्हा तो ते सगळं उघडत असतो. कितीतरी मोठं जायफळ त्याने उघडलेलं असतं. आणि रमा म्हणते, हे एवढं जायफळ तुम्ही बाळाला देणार आहे, बाळ आपलं काय काय होईल तुला तुम्हाला माहिती आहे का, बाळाला एवढं मोठं जायफळ नाही द्यायचं असतं. आणि तो म्हणतो, तू ना माझ्या या सगळ्या गोष्टींपासून लांब राहा, तुला काय करायचं मी काय करणार आहे. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.